प्रणाम. आपले मित्र आणि काय विश्लेषक म्हणून त्यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, पण अचूकता प्रिडिक्शनची, ओ गॉड, ओ गॉड, प्राध्यापक दयानंद नेनेंनी तर यावेळेला कमाल केली राव. त्या बिहार निवडणुकीच्या निकालाबाबत काय काय अंदाज लोक व्यक्त करत होते, पण पहिल्यापासून प्राध्यापक दयानंद नेने ठाम होते, एक विशिष्ट आकड्यावर स्थिर होते आणि कुणाला काय मिळणार, कुणाला काय मिळणार नाही, कुणाचा भोपळा साबित होणार, हे सगळं ते सांगत होते. आणि अर्थातच त्यातलं हल्ली माझ्याकडे मराठीतले 3, हिंदीतले 3 असे वगैरे बरेच चॅनल आहेत. तर म्हणजे मी माझ्या चॅनलवर दिसतोच या ANIL GAGANBHEDI THATTE, त्याच्याशिवाय आणखीन चॅनल्स आहेत. एक भारतीय पॉलिटिक्स म्हणून एक चॅनल आहे, तोही माझ्याकडे, आणखीन मी सांगतो तुम्हाला नंतर, त्याच्या लिंक्स पण आपण जोडू. तर प्राध्यापक दयानंद नेनेंना हॅट्स ऑफ, अभिनंदन, अभिनंदन. पण आज काय झालं माहिती आहे, तुम्ही म्हणाल की दयानंद एवढे अचूक ठरले तर तुमच्या आजूबाजूला नाही दिसत आहेत, आज तर त्यांच्यासाठी सेलिब्रेशनचा दिवस आहे. अहो काय झालं माहिती आहे की त्यांना स्पॉन्डिलायटिस आणि स्लिप डिस्क असे दोन्ही त्रास सध्या होत आहेत. हे आपले ठाण्याचे रस्ते, त्याच्यावरून इकडे, अहो ते माझ्या घरी येतात ना तिकडे त्यांच्या साकेतमधून, तर त्यांना ते शिक्षा झाल्यासारखं झालं आहे. ते सगळं रिक्षा विक्षानं आले, त्यांच्या गाडीनं आले तर जरा कमी, पण गाड्या पण उडतातच. तर त्यांना स्लिप डिस्क आणि ह्याचा स्पॉन्डिलायटिस दोन्ही त्रास होत आहेत. मान तर एवढी त्यांची आता दुखती की जरा हल्ली तर डोक्यात कळ जाते इतके. पण त्यांना मी म्हटलं की सर नाही, आजचा दिवस तुमचा आहे. एवढे अचूक, आणि मोठमोठे चॅनलनी सांगितलं, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही सांगितलं तेव्हा लोक हसले होते तुम्हाला, आज तुम्हीच खरे ठरला. तर तुम्ही काही करा, थोडा माझ्याकरता जरा उठून बसा, थोडा वेळ बेड रेस्ट सांगितली असली तरी, आणि व्हिडिओ तुमच्याकडेच रेकॉर्ड करा आणि मला पाठवा. तर प्राध्यापक दयानंद नेनेंचा बिहार निवडणुकीच्या संदर्भात तुमच्या आणि माझ्या मनात असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार, आता ते प्रश्न मी रिपीट करत नाही कारण त्यांच्याकडून उत्तरं मिळणार आहेत तुम्हाला, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा नेने सरांचा व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे, तर तो मी आता तुमच्यापुढे सादर करतो. बाय the way, जाता जाता मला सबस्क्रायबर्स कमी पडत आहेत, तर थोडं सबस्क्राईब करा, ANIL GAGANBHEDI THATTEला सबस्क्राईब करा. पण माझे बिग बॉस अनिल थत्ते आणि ANIL GAGANBHEDI THATTE हे जे फेसबुक आहेत ना, दोन्हीकडे फ्रेंड्स 5-5 हजार झालेत, त्यामुळे तिथे आता मला फ्रेंड्स नाही घेत आहेत. तुमच्या थ्रू अँड रिक्वेस्ट हजारोनी पेंडिंग आहेत, पण मला आता फॉलो करा मग please. Okay, big boss Anil Thatte आणि ANIL GAGANBHEDI THATTE हे माझे फेसबुक आहेत आणि ANIL GAGANBHEDI THATTE हा चॅनल आहे. तर चला, तुमच्याबरोबरच मीही ऐकायला उत्सुक आहे. प्राध्यापक दयानंद नेने प्रस्तुत बिहार निवडणुकीचे विश्लेषण.
नमस्कार थत्तेसाहेब, what a victory. आत्तापर्यंत आता दुपारचे 2:30 वाजले आहेत आणि NDA has already touched 200. 243पैकी 200 जागा ऑलरेडी ते पुढे आहेत. जवळजवळ 12 राऊंड झालेले आहेत काउंटिंगच्या आणि अजूनही शेवटच्या काहीतरी 4-5 राऊंड बाकी असतील. त्यामुळे आता सेफली आपण इलेक्शन कॉल ज्याला करणं म्हणतात, म्हणजे इलेक्शनचा निकाल काय लागेल हे प्रेडिक्ट करणं म्हणतात, तर ते आता आपण सेफली प्रेडिक्ट करू शकतो की कमीत कमी 195पेक्षा जास्त जागा घेऊन NDA म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, जनता दल युनायटेड, चिराग पासवान यांची पार्टी आणि मांझी राम यांची पार्टी, हे 195 पेक्षा जास्त सीट्स घेऊन बिहारचा निवडणूक त्यांनी जिंकली आहे असं आपण आता प्रेडिक्ट करू शकतो. त्यांच्यासमोर राष्ट्रीय जनता दल, तेजस्वी यादव, लालू यादव यांची पार्टी आणि राहुल गांधींची काँग्रेस आणि कम्युनिस्ट लोकं यांना आत्तापर्यंत 38-39 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की NDAनी या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दल काँग्रेस आघाडीचा पूर्ण धुव्वा उडवला आहे. या विजयाचे शिल्पकार कोण? तर सर्वात प्रथम मी म्हणेन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, ज्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी सगळे निवडणुका लढते. दुसरं, बिहारचे मुख्यमंत्री, इनफॅक्ट देशातले सर्वात जुने आत्तापर्यंत मुख्यमंत्री, जे 9 वेळा मुख्यमंत्री झालेत, ते नितीश कुमार. नितीश कुमार संपलेत, नितीश कुमार वृद्ध झालेत, नितीश कुमारांना रिप्लेस करायला पाहिजे अशी खूप चर्चा या प्रचारादरम्यान चालली होती. पण नितीश कुमारांनी या निवडणुकीत दाखवून दिलं की त्यांची जादू बिहारवरच्या जनतेवरती आणि खास करून महिला वर्गावरती अजूनही पूर्णपणे शाबूत आहे. आणि ते ह्यावरून सिद्ध होतं की भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांची पार्टी जनता दल युनायटेड हे दोघे प्रत्येकी 101 जागा लढल्या होते. त्यापैकी भारतीय जनता पार्टी आत्तापर्यंत दिसतंय की 91 जागांवरती पुढे आहे आणि नितीश कुमार यांची पार्टी 181 जागांवरती पुढे आहे. यावरून NDA आणि त्यानंतर चिराग पासवान त्यांची जी LJP म्हणून पार्टी आहे, लोक जनशक्ती पार्टी, ते 27 जागा लढले होते. त्याच्यापैकी आत्तापर्यंत 22 जागांवरती चिराग पासवान यांची पार्टी पुढे आहे. त्यामुळे NDAच्या बाजूनी हा केवढा मोठा कौल बिहारच्या जनतेने दिला आहे हे याच्यावरनं स्पष्ट होतं. तर सर्वात प्रथम अभिनंदन नरेंद्र मोदींचं, त्याच्यानंतर अभिनंदन नितीश कुमार यांचं, त्यानंतर आपले गृहमंत्री अमित शहा यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्यांनी बिहारमध्ये या प्रचाराच्या दरम्यान 46 सभा घेतल्या. एका नेत्यांनी सर्वात जास्त सभा घेण्याचा रेकॉर्ड ह्या इलेक्शनमध्ये अमित शहा यांचा आहे, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन. त्यानंतर चिराग पासवान यांचं अभिनंदन, ते एवढ्यासाठी की गेल्या निवडणुकीत 2020 सालच्या बिहारच्या निवडणुकीत चिराग पासवान यांना NDAमध्ये सामील करू नका असा हट्ट नितीश कुमार यांनी धरला होता आणि त्यामुळे चिडून त्यावेळेला चिराग पासवान यांनी जनता दल युनायटेड विरुद्ध 44 जागी आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी 36 जागी जनता दल युनायटेड याचा पराभव झाला आणि लालू प्रसाद यांची RJD party निवडून आली होती. यावेळेला नितीश आणि यांचं भांडण मिटलं चिराग पासवान यांचं, आणि चिराग पासवान NDAमध्ये आल्यानंतर NDAची जी टॅली होती, ज्या 36 जागा गेल्या वेळेला त्यांच्या आपसी भांडणांमुळे राष्ट्रीय जनता दल ह्याला मिळाल्या होत्या, त्या जागा पुन्हा सर्व NDAकडे परत आलेल्या दिसत आहेत. त्यामुळे चिराग पासवान हा एक मोठा कॅटॅलिस्ट या निवडणुकीमध्ये NDAसाठी ठरला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर मी अभिनंदन करू इच्छितो अगदी मनापासून आमचे जुने मित्र भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस श्री विनोद तावडे यांचं. विनोद तावडे हे ह्या निवडणुकीत NDAचे प्रभारी होते आणि जवळजवळ गेले 1.5-1.75 वर्ष ते बिहारमध्ये ठाण मांडून बसले होते आणि NDAचा विजय करण्यासाठी वेगवेगळे स्ट्रॅटेजीज, क्लुप्त्या लढवण्याचं काम हे विनोद तावडे यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी ह्या इलेक्शनमध्ये आपण किती चांगले फायर फायटिंग करू शकतो, आपल्या स्ट्रॅटेजीज किती चांगलं रिझल्ट्स घेऊन येऊ शकतात हे विनोद तावडे यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. त्यामुळे विनोद तावडे यांचं पण मनापासून अभिनंदन. आता आपण इलेक्शनचे हे निकाल जे लागले आहेत ते असे का लागले, इतका मोठा विजय NDAला का मिळाला याच्याकडे बघूया एकदा. सर्वात पहिल्यांदी म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनी ज्या ज्या योजना महिलांसाठी, गरिबांसाठी, युवकांसाठी राबवल्या आहेत तर त्याची फळं, त्याचे रिझल्ट आता लोकांना मिळायला लागले आहेत. 2014 साली मोदी साहेबांनी त्या सगळ्या विविध योजना आणल्या देशामध्ये. पहिली 5 वर्ष त्या योजना इंट्रोड्यूस करून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेल्या.
त्यानंतर हळूहळू लोकांना त्याचे फायदे व्हायला लागले आणि त्याचे रिझल्ट मिळायला लागले आणि जसे रिझल्ट मिळायला लागले तर लोकांचा नरेंद्र मोदी यांच्याकडे आणि त्या सरकारांकडे, भारतीय जनता पार्टीच्या किंवा भारतीय जनता पार्टी प्रणित सरकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. सगळ्यात पहिलं मी उल्लेख करीन उज्ज्वला योजनेचा. बिहार हे गरीब राष्ट्र आहे, राज्य आहे. तिथे ते चुला फुकणं जे म्हणतात ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बिहारमध्ये गरीब वस्त्यांमध्ये, गरीब झुग्गी झोपड्यांमध्ये महिलांना चूल फुंकणे जे म्हणतात ते करायला लागायचं. घरोघरी गॅस उज्ज्वला योजनेअंतर्गत पोचवल्यामुळे त्या महिलांना त्या चुलीपासून मुक्तता मिळाली, त्यांच्या तब्येतीवरती चांगला परिणाम झाला. त्या चुलीमुळे, त्या धुरामुळे त्यांच्या तब्येतीवर जो विपरीत परिणाम व्हायचा तो थांबला. त्यामुळे महिलांना ते खूप मोठा एक फायदा झाला ह्या उज्ज्वला योजनेचा. त्यानंतर बिहारमध्ये नितीश कुमार यांनी पूर्ण दारूबंदीचा निर्णय घेतला. आता लोक म्हणतात की तिथे दारूबंदी जरी असली तरी अप्रत्यक्षपणे चोरी छुप्या दारू मिळते, ती तर कुठेही मिळते. म्हणजे आता गुजरातमध्ये गेले 70 वर्ष दारूबंदी आहे तरी पण दारू मिळते लपून छपून, तर तसं बिहारमध्येही मिळत असेल, पण मोटामोटीमध्ये दारूची दुकानं बंद झाली. त्याचा फायदा खास करून गरीब वस्तींमधल्या महिलांना झाला, कारण की देशी दारू किंवा देशी कंटॅमिनेटेड दारू त्यांचे नवरे वगैरे पिऊन यायचे, घरी ते हाणामाऱ्या करायचे, भांडणं करायचे, महिलांना मारायचे, मुलांना मारायचं. तर हा जो डोमेस्टिक व्हायलन्स हा प्रकार होता तो या दारूबंदीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बिहारमध्ये कमी झाला आणि त्यामुळे सुद्धा महिलांना त्याच्यामध्ये खूप मोठा फायदा झालेला आहे, खूप मोठी राहत मिळालेली आहे त्यांना. त्यानंतर सर्वात मोठं म्हणजे ह्यांनी जे नितीश कुमार सरकारनी अजूनही ज्या योजना वेगवेगळ्या आणल्या त्यात सर्वात मोठी योजना म्हणजे महिला उद्यमी योजना. या अंतर्गत त्यांनी सर्व महिलांना, जवळजवळ 25 लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या आधी 10,000 रुपये डायरेक्ट कॅश ट्रान्सफर केली. त्याचा खूप मोठा परिणाम या महिलांवरती झाला आहे. आणि जो फायदा महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारला लाडक्या बहीण योजनेमुळे झाला तोच फायदा या महिला उद्यमी योजनेमध्ये 10,000 रुपये त्यांनी जे ट्रान्सफर केले, कॅश ट्रान्सफर महिलांच्या खात्यामध्ये, त्याचा फायदा NDAला या निवडणुकीमध्ये झालेला दिसतो. तसंच महिलांसाठी रोजगार योजना, शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी सायकल योजना, त्यानंतर हर घर जल आणि हर घर नल, म्हणजे घरोघरी नळ आणि त्या नळाला पाणी, ही योजना अतिशय सक्सेसफुली नितीश कुमार यांच्या सरकारनी तिथे राबवली आणि त्याचासुद्धा फायदा सगळ्या महिलांना झाला. कारण की नाहीतर महिलांना आणि लहान मुलांना जवळजवळ 4-4, 5-5 किलोमीटर दूरवर जाऊन पाणी आपल्या घागरींमध्ये भरून घेऊन परत यायला लागायचं, ते ओझं व्हायला लागायचं आणि त्यांना अतिशय मोजकं पाणी वापरायला मिळायचं. तर आता त्यांना प्रत्येकाच्या घरी नळ आला आहे, प्रत्येकाच्या घरी पाणी आलेलं आहे, तर त्यामुळे सुद्धा या महिलांना खूप मोठा फायदा झाला. आणि ह्या सगळ्या योजनांमुळे नितीश कुमारांच्या बाजूनी सर्व महिला बिहारच्या एकदम मोठ्या प्रमाणात ठामपणे त्यांच्या मागे उभ्या राहिल्या आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये नितीश कुमारांच्या बाजूनी मतदान केलं आणि त्याचा फायदा नितीश कुमारांना एवढा मोठा विजय मिळवण्यामध्ये झालेला आहे. आता आपण दोन शब्द बोलूया प्रशांत किशोर यांच्याबद्दल. प्रशांत किशोर यांच्याशी मी निवडणुकी प्रचारादरम्यान फोनवरती बोललो होतो आणि त्यांना मी विचारलं होतं की तुम्हाला किती जागा मिळतील असं ह्या निवडणुकीमध्ये. तर त्यांनी मला एक अतिशय एक वाक्यात उत्तर दिलं होतं की मी या तो अर्श फर या तो फर्श पर असीन, म्हणजे मिळाल्या तर आमचं सरकार येईल इतक्या जागा मला मिळतील, नाहीतर एकसुद्धा जागा मिळणार नाही किंवा 10च्या आत जागा मिळतील. झालंय तसंच नितीश कुमार यांना आत्तापर्यंत एकही जागा मिळालेली नाही. लोकांना वाटत होतं की नितीश कुमार 7 ते 10% मतं खातील, तसंसुद्धा झालेलं नाही. त्यांनी जेमतेम 2-3% मतं खाल्ली असल्यामुळे नितीश कुमार प्रशांत किशोर फॅक्टरचा या निवडणुकीमध्ये काहीही विशेष परिणाम झालेला नाही. एक कारण सोडून, ते कारण म्हणजे प्रशांत किशोर यांनी तेजस्वी यादव हे जे RJDचे नेते आणि मुख्यमंत्री पदाचे त्यांचे उमेदवार होते त्यांच्यावरती भरमसाठ टीकास्त्र सोडलं होतं. त्यांनी जणू RJDचे तेजस्वी यादव आणि जंगलराज त्यांचं आणि लालूंचं ह्याच्यावरती पूर्ण निवडणुकीत त्यांना टार्गेट करून अटॅक केला होता. त्यामुळे तेजस्वी यादव यांचा विरुद्ध जनमत तयार व्हायला एकंदर यांची खूप मोठी मदत झाली असं मला वाटतं. बाकी प्रशांत किशोर अर्शवरती जायच्याऐवजी ते फर्शवरतीच राहिलेत. ते म्हणतायत की आता पुढली 5 वर्ष मी आणखीन काम करीन बिहारमध्ये आणि लोकांसाठी त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करीन. त्या बाबतीत त्यांना शुभेच्छा. थोडं आता विरोधी पक्षांबद्दल बोलूया. विरोधी पक्षांनी बिहार निवडणुकीच्या सुरुवातीला व्होट चोरी झाली म्हणून खूप मोठी बोंबाबोंब देशभर केली होती.
त्यानंतर त्या वोट चोरीच्या विरुद्ध त्यांनी मतदार यादीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे म्हणून सुद्धा एक आंदोलन छेडलं होतं. निवडणूक आयोगाने बिहार निवडणुकीच्या आधी नेमकं तेच केलं. Special intensive revision of electoral rolls म्हणजे SIR ज्याला म्हणतात, त्यांनी बिहार निवडणुकीच्या आधी मतदार यादीत सुधारणा करण्यासाठी SIR मोहीम राबवली आणि त्या मोहिमेमध्ये जवळजवळ 40 लाख मतदारांची नावं कमी झाली. ही नावं जी कमी करण्यात आली त्यामध्ये जवळजवळ 20 लाख मतदार जे मृत होते त्यांची नावं त्या इलेक्टोरल रोलमध्ये सामील होती. आणि बिहारच्या मतदार यादीचं शुद्धीकरण जवळजवळ गेल्या 20 वर्षात कधीच झालं नव्हतं. तर त्यामुळे आता जेव्हा केलं तेव्हा गेल्या 20 वर्षात मृत झालेले 20 लाख लोकांची नावं जी होती ती नावं यांनी काढून टाकली. त्याचप्रमाणे जवळजवळ 5.5-6 लाख डुप्लिकेट मतदारांची नावं त्यांनी करेक्ट केली आणि तसंच तेवढ्याच 6.5-7 लाख बांगलादेशी आणि रोहिंग्या हे जे घुसखोर होते त्यांची नावं या मतदार यादीत ओव्हर the years घुसली होती, घुसवली गेली होती, तर तीसुद्धा नावं यांनी कमी केली. तर ह्यामुळे SIRचा खूप मोठा परिणाम या निवडणुकीवरती झाला. आणि विरोधी पक्ष आधी जे बोंबलत होते की व्होट चोरी वगैरे, तर तसा एकही तक्रार या निवडणुकीदरम्यान आलेली नाही. निवडणूक आयोगाने आजच बिहारच्या निवडणुकीविषयी एक परिपत्रक जाहीर केलं. त्यात त्यांनी सांगितलं की निवडणूक संपल्यानंतरसुद्धा कुठल्याही बूथवरती 240 असेंब्ली सेगमेंट्समधल्या एकाही ठिकाणच्या बूथवरती कुठच्याही प्रकारची तक्रार त्यांच्याकडे आलेली नाही. त्यामुळे बिहारचं इलेक्शन अतिशय चांगल्या पद्धतीने घेतल्याबद्दल निवडणूक आयोगाचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे आपण. अच्छा, या निवडणुकीवरनं एक गोष्ट दिसून येते सारखी सारखी गेल्या काही निवडणुकांवरनं की भारतीय मतदार सुज्ञ होतेच, पण ते आता डोकं चालवून मतदान करतात. कुठेही हंग असेंब्ली किंवा त्रिशंकू अवस्था ते राखू इच्छित नाहीत. ज्या कुठच्या पार्टीला त्यांना मतदान करायचं असेल त्यांना ते क्लिअर मॅन्डेट देतात. गेल्या 4-5 निवडणुकीमध्ये आपण बघितलं आहे की भारतीय जनता पार्टीला हरियाणा असेल, दिल्ली असेल, महाराष्ट्र असेल, आता बिहार असेल किंवा झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाला किंवा तेलंगणामध्ये काँग्रेसला त्यांनी क्लिअर मॅन्डेट दिलं आहे. म्हणजे नंतर कोणाला काही तक्रार करायला त्यांनी चान्स किंवा वाव ठेवलेला नाही. तर त्याबद्दल लोकांचं म्हणजे बिहारच्या जनतेचं सुद्धा या अभिनंदनास ते पात्र आहेत.
जाता जाता दोन गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. मी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्याशी बोलत होतो. तर विनोद तावडेंनी मला ह्या निवडणुकीच्या दरम्यान मी त्यांना विचारलं की तुम्हाला किती जागा येतील असं वाटतं? त्यांनी सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. तरी पण मी त्यांना म्हटलं की अंदाज किती, तर ते म्हणाले आम्ही 160 170च्या दरम्यान जागा जिंकण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि तो का राहील याचं मी त्यांना कारण विचारल्यावरती त्यांनी मला जी एक गोष्ट सांगितली जी मी आपल्याकडे शेअर करावीशी मला वाटते. तो म्हणाला की नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे एक वेगळंच रसायन आहे. ते कधी आत्ताची निवडणूक, येणारी पुढची निवडणूक वगैरे असा विचार at the end of the day कधी करत बसत नाहीत. त्यांचं जे प्लॅनिंग असतं ते 3-4 वर्षापुढलं प्लॅनिंग ते प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला एक निवडणूक संपली की सुरू करतात. तर बिहारमध्ये आम्ही 160-170 जागांचं टार्गेट एवढ्यासाठी ठेवलं होतं की 2 वर्षानंतर 2027मध्ये राष्ट्रपती निवडणूक आहे आणि राष्ट्रपती निवडणुकीमध्ये 2022 साली जेव्हा निवडणूक झाली होती तर त्यावेळेला भारतीय जनता पार्टीची जी मतं होती ती जवळजवळ 66% असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला आपला उमेदवार राष्ट्रपती पदासाठी निवडणं एकदम सोपं गेलं. मात्र गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीनंतर ते जे 66% भारतीय जनता पार्टीच्या मतदारांची व्हॅल्यू होती, मतांची व्हॅल्यू होती राष्ट्रपती निवडणुकीसाठी, ती कमी होऊन 56% खालती आली. आणि त्यामुळे ती जर का व्हॅल्यू वाढवायची असेल आणि नितीश कुमार काय किंवा चंद्रबाबू नायडू काय यांच्या दबावाला बळी न पडता आपल्याला जर का भारतीय जनता पार्टीला स्वतःचा राष्ट्रपती पदाचा उमेदवार पक्का करायचा असेल तर बिहारमध्ये जास्तीत जास्त सीट वाढवणं अतिशय गरजेचं आहे असं तावडेंनी मला सांगितलं होतं. कारण त्यांनी दुसरं कारण दिलं की आता पुढल्या 2 वर्षामध्ये ज्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये आसाममध्ये भारतीय जनता पार्टी सॅच्युरेशन पॉईंटला आलेली आहे. 126 जागांपैकी त्यांच्याकडे जवळजवळ 80 MLAs आहेत. उत्तर प्रदेशाची निवडणूक आहे तिथे पण भारतीय जनता पार्टी सॅच्युरेशन पॉईंटला आहे. गुजरातमध्ये जेव्हा निवडणूक येईल तिथे पण भारतीय जनता पार्टी सॅच्युरेशन पॉईंटला आहे. हिमाचलमध्ये आत्ता काँग्रेसचं सरकार आहे. पुन्हा हिमाचलमध्ये जेव्हा 2027ला निवडणूक होईल त्यावेळेला कोण येईल अजूनही अंधुक आहे. नंतर मग केरळ आणि तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर किंवा त्यांना खूप मोठ्या जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. मग उरतं पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची निवडणूक 26मध्ये आहे, त्याची तयारी भारतीय जनता पार्टीने आता जोरात सुरू केलीच आहे. पण त्यामुळे आत्ताची जी बिहारची निवडणूक होती तिथे जास्तीत जास्त जागा मिळवून आपला जे व्होटर व्हॅल्यू जी असते राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी ती व्हॅल्यू वाढवण्यासाठी भारतीय जनता पार्टी मोठा प्रयत्न करत होती आणि त्यामध्ये आत्ता मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी सफल झाली आहे असं आता दिसतंय.
आता या निवडणुकीचा महाराष्ट्रावरती किंवा देशाच्या राजकारणावरती काय परिणाम होईल? तर मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला आणि खास करून दोन भावांना आणि काँग्रेसना एक गोष्ट क्लिअर झाली असेल की देशामध्ये कोणाचा ब्रँड चालतो. त्यामुळे आता ब्रँडच्या गोष्टी ह्या लोकांनी इथे करूच नये. एक दुसरी गोष्ट, वोट चोरी वोट चोरी ही जी बकवास यांनी चालवली आहे गेले काही दिवस, तर बिहारच्या जनतेने दाखवून दिलं आहे की त्यांचा असल्या फालतू खोट्या प्रचारावरती विश्वास नाही. त्यामुळे होपफुली महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे वोट चोरी प्रकरण आता बंद करतील विरोधक, अशी मी आशा करतो. आणि मग त्याचा देशावरती काय परिणाम होईल? तर देशावरती मला असं वाटतं की नरेंद्र मोदी सरकारला एक स्थैर्यता अजूनही मिळेल. नितीश कुमार यांच्याबद्दल जे ऑपोजिशन लोक बोलायचे की हे सोडून जातील, ते पलटूराम आहेत, तर आता त्या सगळा विषय संपलेला आहे. नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत असं दिसतंय आणि ते भारतीय जनता पार्टी आणि NDA बरोबरच राष्ट्रीय स्तरावरती राहतील असंही विश्वास ह्या निकालामुळे मिळतोय. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या सरकारला एक जे स्थैर्य पाहिजे ते स्थैर्य त्यांना आता मिळेल असं एकंदर चित्र दिसतंय. तर ही बिहारची निवडणूक मला वाटतं बिहारनी कायम जातीय राजकारणापेक्षा दूर जाऊन ह्यावेळेला मतदान केलं आहे.
मित्रांनो, प्राध्यापक दयानंद नेने यांच्या अचूक ठरलेल्या अंदाजाबाबत आणि या विश्लेषणाबाबतच्या तुमच्या कॉमेंट्स जरूर आमच्याकडे, कॉमेंट्स आम्ही ओपन ठेवलेत तुमच्या आग्रहामुळे, त्याच्यामध्ये करा आणि धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.